नमस्कार काका, किती आणलेले?
नमस्कार. आता दहा आहे.
दहा आहे का? काय किमतीचे आहे बरं?
आता काही पस्तीसचे आहे, काही चाळीसचे आहे, काही वीसचे आहे.
पस्तीस चाळीस वीसचे आहे का? या काय भावाचे आहे?
हे तीसचे भावाचे आहे.
या तीसच्या भावाचे आहे का? पाहू शकता मित्रांनो, तीसच्या भावाचे आहे. लागवडीला आहे ना आता?
लागवडीला आहे.
सा- साधारण आता यांची काय सांगितले?
यांची सांगायला पंचवीस हजार आहे.
सांगायला पंचवीस आहे, द्यायला
याला तुमच्याकडं आता जे मागतात
जे मागतील ते. आपला मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस बावीस पंच्याहत्तर.
सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस बावीस पंच्याहत्तर. कोणते कोणते बाजार करता?
घोडेगाव, लोणी, कोपरगाव.
घोडेगाव, लोणी, कोपरगाव. अं, आदत कालवडी भेटतं आपल्याकडं?
हा,
दोन दात, चार दात, गाभण भेटतं का तीन चार महिन्याच्या तपासून?
गावांना भेटतात, छोट्याला बी भेटतात.
छोट्या यांचे काय भाव आहे बरं?
आता पंधरा आहे, सोळा आहे, दहा आहे, जशी घेतात तशी.
दहा, पंधरा, सोळा. आणि गाभण तीन चार महिन्याची गाभण
तीन चार महिन्याची पन्नास साठ हजार रुपये.
पन्नास साठ हजारापर्यंत का? पाहू शकता मित्रांनो, पन्नास साठ हजार रुपयापर्यंत तीन चार महिन्याची गाभण भेटते. आणि साधारण लागवडीच्या साधारण तीस पस्तीस हजार रुपयापर्यंत भेटते मित्रांनो. त्यामध्ये पण हजार दोन हजार कमी होईल. तर कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या जातीवंत प्युअर एच एफ कालवडी यांच्याकडे भेटत असतं मित्रांनो. नमस्कार भैया,
नमस्कार, जय महाराष्ट्र.
किती आणलेले आहे आज?
सध्याला पाच आहे.
सध्याला पाच आणलेले आहे का? साधारण काय रेंजचे आहे बरं?
यांचे सांगायला सत्तावीस हजाराचा भाव आहे मोठा
सत्तावीस हजार सांगायचं हवे का?
साईजचे अठरा हजार रुपये किंमत.
अठरा हजार रुपये त्यांची किंमत आहे. साधारण किती महिने मी लागवडीला येतील बरं?
लगेच हिटवर आहे, भरून घ्यायच्या मापाचे कारोडी.
हां, पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. अठ्ठावीस हजार रुपयाला बोलते फायनल, भरून घ्यायच्या मापाचे मित्रांनो. एकदम मोठ्या क्वालिटीचे, चांगल्या क्वालिटीचे प्युअर एच एफ. सा साधारण मांडीवर आल्यानंतर किती होईल बरं?
मांडीवर आल्यावर नव्वद ऐंशी पंच्याऐंशीला कारोडी विकली.
नव्वद ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत होईल का? आणि त्याच्या शेजारची किती किती महिन्याची आहे?
ती खाली कारोडी पिशवी चेक करू.
खा पिशवी चेक करून का? साधारण कधी लागल लागवडीला आहे का?
एक दोन महिन्यात भरून घ्यायचे कामाचे.
एक दोन महिन्यात भरून घ्यायच्या कामाचे आहे का? पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे, प्युअर जातीवंत. तिची पण किती अठ्ठावीस हजारच सांगितले का? अं, दात किती गेलेले?
दाताला दोन दोन दात.
दोन दोन दाती वासरे का? पिशव्या चेक करून भेटल.
पिशवी चेक करू.
पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे, पिशव्या चेक करून भेटल. आणि पलीकडच्या त्या ह्या काय भावाचे आहे? आदत कालवडी आहे का? काय भावाचे आहे या? प्राईस काय सांगितली भैया? पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. यांचे काय सांगितले?
वीसचा भाव सांगायला आहे अठरा हजार देऊन टाकू.
अठरा हजार द्यायला, वीसचा भाव सांगायला आहे का? आपला मोबाईल नंबर सांगा ना परत एकदा.
शहाण्णव एकोणनव्वद अकरा पासष्ट एकोणसाठ.
शहाण्णव एकोणनव्वद अकरा पासष्ट एकोणसाठ. कोणते कोणते बाजार करता आपण?
उद्या आळा फाटा घोडेगाव, शनिवार काष्टी, रविवार सांगोला, सोमवार कोपरगाव, मंगळवार राशीन, बुधवार लोणी आणि गुरुवार आळा फाटा आणि घोडेगाव.
घोडेगाव म्हणजे सगळे बाजार करता हो. आधीमध्ये फोन केला तर भेटेल ना आपल्याकडं?
भेटन ना.
पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. तुम्ही आधीमध्ये जरी फोन केला तरी तुम्हाला भेटेल. प्रत्येक बाजारामध्ये यांची दावण असते मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे असते. लोणी बाजारमध्ये एकदम सगळ्यात मोठे यांचीच दावण असते. तर कोणाला घ्यायचं असेल तर यांच्या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीच्या, लहानपासून फार मोठ्यापर्यंत यांच्या कालवडी भेटत असते मित्रांनो. नमस्कार भैया, किती आणलेले आज?
आज तीन आणले होते, एक एक दोन आहे अजून.
तीन आणल्या ते एक इकली, दोन राहिले. यांचे काय सांगितले?
सांगायला साठ हजार आहे,
सांगायला साठ हजार आहे का द्यायला?
द्यायला कमी जास्त होते.
तरी फायनल बोला ना एक.
एक पन्नासला मागतोय मी, पण ते ते देऊ नाही राहिले, ते साठ हजार म्हणून राहिले, मागू राहिले.
पन्नासला. हां, पन्नास हजार रुपये बोलते ते. हां
याच्यात म्हणून घेऊ राहिलो.
हां, पाहू शकतो मित्रांनो, पन्नास हजार रुपयाला बोलते ते. एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे, प्युअर एच एफ आहे. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
आणि पुढं
एक्क्याण्णव पंचेचाळीस पंधरा सत्तेचाळीस एकोणपन्नास. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
भेटेल भेटेल.
कोणते कोणते बाजार करता आपण? फक्त लोणीचा करता. कुणालची आहे आपण? कॉलरची आहे का? पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. तर जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे आहे.
आता माझी घे.
नमस्कार भैया, किती आणलेले?
नमस्ते शेतकरी मित्रांनो, पंधरा होत्या, आता अकरा राहिल्या.
पंधरा होते. किती राहिले मग आता? अकरा राहिले का? रेंज कशी आहे बरं?
रेंज का आता हे लहान आले यांचा चाळीसचा भाव आहे सांगायला.
हां, लहान आहे यांचा चाळीसचा भाव.
एकदा आहे स्पेशल
एकदा कमी जास्त नाही होणार का? किती होईल फायनल?
करू एकदा पंधरा हजार कमी.
दहा पंधरा हजार होईल का कमी? मोबाईल नंबर सांगा ना.
चौऱ्याऐंशी
चौऱ्याऐंशी एकवीस वीस सत्तावीस सत्याऐंशी. आधीमध्ये फोन केला तर भेटेल.
क्वालिटी घरी भेटतो, बाजारात भेटतो, सगळीकडे माल भेटतो आपल्याकडे.
चला, कोणते कोणते बाजार करता आपण अजून?
लोणी, घोडेगाव,
लोणी, घोडेगाव, कोपरगाव, आळेफाटा, चार बाजार करता एवढे.
आळेफाटा, चार पाच बाजार. हा बाकी टाइम घरी माल असतो.
पाहू शकता मित्र, पाहू पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे.
प्युअर याच्या
लागवडीच्या कालवडी आहे मित्रांनो. आपण खरेदी कुठून करता?
खेड्याहून खरेदी करतो. आपला राहुरी विद्यापीठचा माल राहतो.
राहुरी विद्यापीठाचा माल असतो का? पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे.
प्युअर क्वालिटीच्या, प्युअर याच्या फर्स्ट टाइम क्वालिटी.
तर कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे भेटत असते. नमस्कार भैया, किती आणलेले आपण?
एक्कावन्न ते एक्कावन्न.
कितीला गेले भैया?
हे आत्ता दिले पंचावन्न हजाराला.
प पंचावन्न हजाराला गेले का? पंचावन्न हजाराला गेले का? पाहू शकतो मित्रांनो, पंचावन्न हजार रुपयाला गेलेले.
ते सर मोठा
नमस्कार भैया, काय सांगितलं बरं यांचे?
नमस्कार. हे दोन्हीचे पण एक्कावन्न म्हणतो आम्ही.
दोन्हीची एक्कावन्न हजार का? आणि द्यायला काय?
चाळीसला कमी आता होईल.
तरी चाळीस चाळीसला मागताय का तुम्ही?
हे चाळीसला मागतेत. हो, आम्ही सत्तेचाळीसला नाही म्हटलं त्यांना नंतर.
पाहू शकता मित्रांनो, हे काका चाळीसला मागताय आणि ते अं, किती म्हणते तुम्ही?
आम्ही त्यांना सत्तेचाळीस म्हटलं नंतर.
सत्तेचाळीस नंतर म्हणले का?
हा,
मग कर करून टाका ना कमी जास्त करून.
करून टाकू ना, नियमा नियमाने नियमा नियमाने होईल ना मग.
तरी आदत कालवडी आहे का?
आदत आदत प्युअर याच्या ब्रँड आहे.
प्युअर एच एफ आहे का? किती महिन्याची आहे साधारण?
याच्या ब्रँड आहे प्युअर. हे जवळजवळ नऊ नऊ- हा, आठ नऊ आठ नऊ
आठ नऊ आठ नऊ महिन्याची आहे का? पाहू शकता मित्रांनो, आठ नऊ आठ नऊ महिन्याची आहे. तर अं, सत्तेचाळीसला ते म्हणते आणि हे बोलते, तर कमी जास्त करून होऊन जाईल. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
बघा बघा बघा.
मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सदुसष्ट बासष्ट एकवीस अठ्ठावीस.
सत्याऐंशी सदुसष्ट बासष्ट एकवीस अठ्ठावीस. आधीमध्ये फोन क केल्यावर भेटेल ना?
हो.
चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल, नामदेव का सर, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
नामदेव का सर, नाव सांगा त्यांना.
नमस्कार भैया, किती आणलेले आज?
आज सत्तावीस आणल्या होत्या,
सत्तावीस आणलेले का? किती राहिले मग आता?
फक्त सहाच राहिल्या.
सहाच राहिले का? अं, का काय भावाने गेले बरं?
पस्तीस, छत्तीस, चाळीस
पस्तीस छत्तीस चाळीसच्या भावाने गेले का? तीसच्या भावाने. लागवडीच्या का? लागवडीच्या. दोन दात आ- आदत का? पाहू शकता मित्रांनो, दोन दात आदत. यांच्या काय सांगितले बरं? यांच्या काय सांगितले? पंचवीस हजार का? कमी जास्त होईल का? तर किती होईल फायनल?
तेवीस हजार रुपये.
तेवीस हजार का? आपला मोबाईल नंबर सांगा ना.
राहिले दोन, राहिले दोन.
नव्वद एकवीस एकतीस एकतीस एकोणनव्वद. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? कोणते कोणते बाजार करता आपण?
घोडेगाव, काष्टी,
घोडेगाव, काष्टी, अजून कोपरगाव का? आ चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता मित्रांनो. नमस्कार भैया, काय सांगितलं बरं हिचे?
तिचे सांगायला चाळीस हजार रुपये.
सांगायला चाळीस आहे का? आणि द्यायला?
द्यायला होईल थोडंफार कमी जादा करून.
तर फायनल बोला ना, फायनल बोला.
फायनल पस्तीस हजार रुपये तिचे.
पस्तीस हजार का?
हो, एच एफ चे ते.
आपला मोबाईल नंबर सांगा ना. मोबाईल नंबर
सत्तर सहासष्ट वीस शहात्तर एकावन्न.
सत्तर सहासष्ट वीस शहात्तर एक्कावन्न.
शहात्तर एकावन्न.
किती महिन्याची कालवडी?
बारा महिन्याची.
बारा महिन्याची आहे का? जातं केलेले आहे का?
नाही नाही, आदत आहे.
आदत वस्त्री मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. पस्तीस हजार रुपये फायनल बोलता येते. तर अं, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. एकदम चांगल्या क्वालिटीचे, कमी जास्त होईल त्यामध्ये पण. नमस्कार बाबा, का काय सांगितले यांचे? पस्तीस हजार का? दोन्हीचे का? अं, कमी जास्त होईल का? पाहू शकतो मित्रांनो, दोन्हीचे पस्तीस हजार सांगते ते. तरी किती होईल बरं फायनल?
फायनल त्यांचे बत्तीस हजार रुपये.
बत्तीस हजार फायनल होईल का? मोबाईल नंबर सांगा ना आपला. हां,
नंबर
पाहू शकता मित्रांनो, पस्तीस हजार रुपये सांगते दोन्हीचे, तर त्यामध्ये पण कमी जास्त होईल. ऐंशी ऐंशी त्र्याऐंशी बारा एकोणवीस. आधीमध्ये फोन केला तर भेटेल ना? कोणते कोणते बाजार करता आपण? कोणते कोणते बाजार करता? घोडेगाव, लोणी, कोपरगाव, कोल्हापूर. पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. तर जर कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार, किती आणलेले?
नमस्कार, बोला. काय बावीस.
बावीस आणलेले का? यांचे काय सांगितले बरं?
हिचे तीन तीन महिन्याची गाभणी.
तीन तीन महिन्याच्या गाभण आहे का? हा, किती सांगितले यांचे प्राईस काय?
एक सत्तर सांगायला.
एक सत्तर सांगायला आणि द्यायला
द्यायला दहा वीस हजार कमी.
दहा वीस हजार कमी होईल का? आपला मोबाईल नंबर सांगा ना, मोबाईल नंबर सांगा. नव्वद सदुसष्ट अडतीस एकोणऐंशी झिरो पाच.
अडतीस एकोणऐंशी झिरो पाच.
अं, किती दात केलेले साधारण?
दोन दोन दाते.
दोन दोन दात केलेले आहे का? पाहू शकतो मित्रांनो, तीन तीन चार चार महिन्याचे आहे. एकी एक एकीचे काय सांगितले? एक एकीचे काय सांगितले?
एकीचे पंच्याऐंशी.
हां, एकीचे पंच्याऐंशी सांगितले का?
एक सत्तर.
जोड्याचे एक सत्तर. तर पाहू शकतो मित्रांनो, एकीचे पंच्याऐंशी सांगते, तीन तीन चार चार महिन्याच्या गाभण आहे. तर अं, त्यामध्ये ब- कमी होईल मित्रांनो थोडेफार. तर अं, कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो.